To you.
आई है.
तर हाय गाईस, तर स्वागत पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर आज बघा काय होतं काय नाही. तर चला भेटू आता पुढे. तर पहिले तर कामावर जाऊ, तर चला.
तर भावांनो, आम्ही आता पोहोचलेलोय कामावर. तर आता सही करायला जायचंय. आम्ही ते थांबलोय आमच्या ड्रायव्हरला. ड्रायव्हर काय आला नाही, तर ड्रायव्हर कधी येतो ते बघू. डायरेक्ट सही करायला जाऊ. तर चला मग डायरेक्ट सही करायला तिथं भेटतो. आलेला तर सही करायला तर ऑफिसमध्ये कोण नाही आहे. तर चार पाच दिवसाची करू का सही? हा हो ना, चार पाच दिवसाची सही कर डायरेक्ट. अंडू उंडू पांडू अण्णा आ बच्ची के दिल में कच्ची. जोत भावांनो, माझे खारे बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ झालेत. नऊ खारे झालेत. कोणाला सांगायला लागेल भरून द्या. तर चला तुम्हाला मी भेटतो आता डायरेक्ट पुढे. तर बाय बाय टाटा माझ्या पिल्लांनो. आलेलो मी आता कामावर. आता चला, ती बघा ती गाडी आपली, बघा तिथे गाडी आहे, ती गाडी काढतो, जरा खाली करायला जातो, मग वापस आल्यावर काम चालू. तर चला भेटतो नंतर मी.
आई है चिट्ठी आई है वतन से आई है. अरे बड़े दिनों के बाद हमें मियाँ को याद वतन की मिट्टी आई है, चिट्ठी आई है. यो यो हनी सिंह है, पंकज कवाल.
पंकज कवाल है तू. ड्रायव्हर जोरात आपला चष्मा विश्वा वाजून काम झालेलं आहे आता.
सॉरी पंकज उदास.
तर आता आम्ही चाललोय भंगारिकाला. तर बघा भंगार काढलेला थोडासा आज. अरे बाबा बाबा, आता पडलो तो बघा, हातपाय मोरलं. तर तर बघा म्हसोबा मंदिर आहे इथे, म्हसोबा मंदिर इथे नामा तुम्हाला दाखवतो. हा बघा म्हसोबा मंदिर. तर चला तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट घरी. तर चला माझे पोचलेलो आहे घरी. तर पाऊस पाऊस खूप पडतोय बाहेर. बाबा भिजलो अख्खा मस्त आयला त्यांना रेनकोट घालायला लागला माहितीये का महाबली रस्त्याला. तर चला तुम्हाला नंतर भेटतो. तर काय जेवतो जेवतो नाही, फ्रेश बी होतो, नंतर जेवतो. तर चला आपण आंघोळ बिंगोळ करून झाले माझी मस्त. आता झालो एकदम तयार रेडी बिडी. तर जेवायला, तर हे बघा जेवायला घेतले मी पहिले तर आधीच वारून घेतले. तर हे आपला चपाती आहे, बटाटी भजी आहे आणि कांदा भजी, पापड ना, तोंडलेची भजी ना, तोंडल्याची भजी आहे. हा तोंडले तोंडले तोंडल्याची भजी आहे. तर चला आता जेवतो, तर नंतर भेटू डायरेक्ट. चला मस्त जरा ताव मारतो जरा भाजीवाज. <laughs> झाला आता. तर चला आता जरा वेळ झोपतो, तर तुम्हाला डायरेक्ट नंतर भेटतो. तर चला हो ना, आता उठलेलं आहे म्हणून हा बघा चहा घेतला लगेच प्यायला. तर चला डायरेक्ट तुम्हाला नंतर भेटतो चहा पिल्यावर. चला चहा पिऊन झाला. तर आज दीदीचा बर्थडे आहे, तर आज दीदीला केक घेऊन जाऊ डोंबिवलीला. तर चला तर दीदीचे रिएक्शन बघू आज कसा. दीदीला सांगितलं नाही मी येतो, दीदीला डायरेक्ट तिथे गेल्यावर माहीत पडेल. तर चला निघू आता डोंबिवलीला. तर भावांनो पक्की ट्रॉफिक होती, कसं तरी निघलो एक साईडून साईडून. तर चला केक शॉप दादाचा हा बघा केक शॉप. केक दाखव ना, चप्पल काढू का नको?
नाही नाही चालेल.
कुठला आहे,
कुठला देऊ?
कसा आहे?
केवी आहे, स्ट्रॉबेरी आहे, पायनॅपल आहे, चॉकलेट आहे, व्हाईट फॉरेस्ट आहे, ब्लॅक आहे, ए, रसमलाई आहे, मँगो आहे, ब्लूबेरी आहे.
हा
सगळे चॉकलेटचे प्राईज आहे किवी आणि स्ट्रॉबेरी ढाई सौ, पायनॅपल चॉकलेट तो व्हाईट फॉरेस्ट साडेतीन सौ, तीन सौ, तीन सौ.
कसं आहे प्राईस? प्राईस कसं आहे? हा ये तो ये
तो तीन सौ. कोणता देऊ?
हा वाला दे, स्ट्रॉबेरी वाला, स्ट्रॉबेरी वाला.
हा तोच देऊ.
हा हा दीदी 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 लिहू.
नाव लिहायचे.
तर हा ना दीदीला केक घेतलेला आहे. दीदीला फोन केला, दीदीला सांगितलं नाही मी आलोय डोंबिवलीला, तर दीदीला आपण सरप्राईज देऊ. तर चला डायरेक्ट दीदीची इथं भेटू. चला हा ना दीदीला केक घेतला, हा बघा केक. तर तुम्हाला बॅकग्राऊंड मध्ये आवाज जाते कारण की हायवे आहे ना, तर ठीक आहे चालेल. तर चला आता डायरेक्ट दीदीची इथं भेटू. तर चला ही बघा आपली धनु आहे इथे. तर चला डायरेक्ट भेटू नंतर दीदीची इथे. तर चला हा ना आलेलं आहे, तर चला माझे येऊ. तर बघू आता काय आहे. दा दीदी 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 काय आहे दीदी? हा
किती? कसे आपले?
बर्थडे गर्ल काय बोलले म्हणजे बर्थडे गर्ल मंचुरियन सोडते. तर थांबा जरा भेटू नंतर, जरा केक बिक कापू जरा तिचा भाव दे काम धंदा. तर चला तर भेटा नंतर. To you happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे टू you. चला चला आपण झालेला आहे आता. हा बघा केक कापला, मस्त खाला. कसा लागला का केक? कसा लागला कायरा? घर आहे तुला ग, तुला ये रे तुला. तर तिघी जणी भाचे, एक भाची गेली बाहेर केक घेऊन, काय माहित कुठे गेली ती. तर चला दीदीचा केक बिक कापला, तर दीदी आता गेली मंचुरियन सोडायला. चला तर चला ब्लॉग एंड करतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय बाय, टाटा.